आपल्या घरामध्ये निगेटिव्हएनर्जी पसरली आहे हे कसे ओळखावे? फार निगेटिव्ह विचार करत असाल तर आजच थांबा, नाहीतर तुम्ही स्वतःला डिप्रेशनमध्ये झोकून देऊ शकता. घरामध्ये बऱ्याचदा निगेटिव्हएनर्जी पसरलेली असते आणि ती आपल्याला ओळखता येत नाही. त्याचा त्रास आपल्या सर्व कुटुंबाला होतो. ती ओळखण्यासाठी काही छोट्याशा टिप्स आज मी तुम्हाला सांगणार आहे. चॅनलला जर नवीन असाल तर माझ्या Thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. घरात निगेटिव्हएनर्जी असल्याची काही लक्षणे असतात. पहा, घरातील प्रत्येक व्यक्तीला सतत आळस व थकवा येतो. कोणत्याही कामात मन लागत नाही. शरीरात ऊर्जा म्हणजे एनर्जी नसल्यासारखं जातं, अगदी गळून गेल्यासारखं वाटतं. मनात सतत वाईट विचार येतात. निगेटिव्ह विचारांनी मन त्रस्त होतं. अनेकदा जीवन देखील संपवावं असं वाटतं, म्हणजेच डिप्रेशन येणं असं आहे. घरातील साहित्य तुटते फुटते. TV, fridge, washing machine, mixer अशी अनेक इलेक्ट्रॉनिक वस्तू ज्या साधनं आपल्या घरामध्ये असतात ती खराब होत राहतात. घरातल्या व्यक्ती सतत आजारी पडतात. हे आजारपण औषधोपचार करून घेऊनसुद्धा लवकर बरे होत नाही. म्हणजे हा कठीण काळ थोडक्यात आपल्या जीवनामध्ये आलेला असतो. विनाकारण एखाद्या गोष्टीचा सतत काळजी किंवा चिंता करत वाटत राहते. पुढे जाऊन याचे रूपांतर डिप्रेशनमध्ये होते. काम शेवटच्या टप्प्यात अडकते किंवा होतच नाही, होता होता राहून जाते. एखादी चालून आलेली चांगली संधी देखील हातातून गमावते. आश्चर्यकारकरित्या हातातून ती निसटते आणि आपण मात्र त्रास करत बसतो. सतत वाईट स्वप्न पडत राहतात. घरात कोणीतरी असल्याचा भास होतो आणि भीतीमध्ये आपण स्वतःला मात्र निगेटिव्ह करून सोडतो. घरात निगेटिव्हएनर्जी आहे की नाही हे कसे ओळखावे त्याची काही लक्षणे थोडक्यात आपण पाहणार आहोत. एक काचेचा ग्लास घ्या, त्यात पिण्याचे पाणी भरा, थोडेसे गंगाजल मिसळा, मूठभर गुलाबाच्या पाकळ्या या पाण्यात टाका. हा ग्लास घरात एखाद्या कोपऱ्यात लपवून ठेवा. 24 तासानंतर ग्लासमधील पाण्याकडे निरखून पहा. जर पाण्याचा रंग गुलाबी अथवा लाल झाला असेल तर घरात निगेटिव्हएनर्जी आहे. पाण्याचा रंग जितका गडद असेल तितकीच निगेटिव्हएनर्जी ही जास्त असते. पाण्याचा रंग न बदलल्यास घरात निगेटिव्हएनर्जी नाही. जे काही घडत आहे त्याची काही वेगळी कारणे असू शकतात, त्याचा देखील आपल्याला शोध घ्यायचा आहे. निगेटिव्हएनर्जी घालवण्याचे काही उपाय देखील असतात. नेहमी घरामध्ये पॉझिटिव्ह वातावरण राहण्यासाठी घराचा मुख्य दरवाजा हा नेहमी स्वच्छ ठेवा, ज्याने घरात येणारा प्रत्येक व्यक्ती हा आकर्षित बनेल. फरशी पुसण्याच्या पाण्यात चमचाभर खडे मीठ टाकून पोछा मारा. खडे मीठ म्हणजेच मोठे मीठ. गुरुवारी हा उपाय करू नका. निगेटिव्ह एनर्जीचा त्रास होत असलेल्या व्यक्तींची लाल मिरची, मोहरीचे दाणे आणि मिठाने नजर उतरवा. या तिन्ही वस्तू आपल्या हातात एकत्रित घेऊन 3 वेळा वापरा.
त्याच्यावरून त्याचा वापर करा. किचनमध्ये लाल कपड्यात 1.25 किलो मीठ बांधून ठेवा. ही मिठाची पोरखंडी बाहेरील व्यक्तीला दिसणार नाही अशा ठिकाणी किचनमध्ये ठेवा. प्रत्येक महिन्याला जुने मीठ बदलून त्या जागी नवीन मीठ ठेवा. जुने मीठ वाहत्या पाण्यात किंवा नाल्यामध्ये टाकून द्या. फ्लॅटमध्ये राहणाऱ्यांना ही मीठ टॉयलेटमध्ये फ्लश करावे लागेल. दररोज सायंकाळी अंगणातील तुळशीजवळ किंवा आपल्या बाल्कनीत असणाऱ्या तुळशीजवळ तुपाचा किंवा तेलाचा दिवा हा न चुकता लावा, ज्याने घरामध्ये एक प्रसन्न वातावरण निर्माण होतं. घरात हनुमान चालिसा ऐका, त्याने घरातली निगेटिव्ह ऊर्जा ही नष्ट होते. अमावस्या पौर्णिमेला घराच्या मुख्य दरवाजाजवळ दोन्ही बाजूंनी दिवे प्रज्वलित करा आणि आपल्या घराला नेहमी प्रकाशित आणि पॉझिटिव्ह विचारांनी भरलेले ठेवा. हे विचार मला एका पुस्तकामध्ये, एका मासिकात भौतिकशास्त्रामध्ये मिळाले आहे, जे मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. ह्याच्यामध्ये काही तथ्य, काही काल्पनिक गोष्टी जर आढळल्या किंवा काही गोष्टी तुम्हाला ह्या नकारात्मक जरी वाटल्या तरी या गोष्टी मी स्वइच्छेने किंवा स्वतःच्या मताच्या मांडत नाही आहे. या काही गोष्टी असतात ज्या खरंच आपल्या घरासाठी गरजेच्या असतात. एक पॉझिटिव्हिटी येण्यासाठी आपल्या घरामध्ये ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या गोष्टी करायला हरकत नाही असं मला वाटतं. ज्या निगेटिव्ह गोष्टींपासून आपल्याला जर दूर राहायचं असेल तर काही पॉझिटिव्ह गोष्टी जीवनामध्ये आणण्यासाठी काही भावनिक किंवा काही शास्त्रीय गोष्टींचा आपल्याला सहभाग जीवनामध्ये करून घेणं देखील गरजेचं असतं. म्हणून हा छोटासा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला जर नवीन असाल तर माझ्या Thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. पुन्हा अशाच वेगवेगळ्या विचारांसोबत लवकरच आपण भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.